आज मी शुभम कदम, शेतकरी boy YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घोडेगाव मार्केटमध्ये. तर आजचे व्यवहार पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार भैया, किती आणले होते आज?
नमस्ते, जय महाराष्ट्र. चार आणले.
चार आणल्या होत्या का? मग किती राहिल्या?
एका नाही राहिले.
दिली का? नमस्कार काका, भाऊकडून घेतली का तुम्ही?
आपल्याकडे नाही राहत माल.
कसा आला बरं व्यवहार?
37ला.
37ला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. पार्टी आहे का?
पार्टी.
दुधाला किती आहे?
12 लिटर दूध आहे तिला पक्का.
12 लिटर दूध आहे का? किती महिने आलेले आहे जणून?
जणून तिला 1.5 महिना झाला.
1.5 महिना आलेला आहे. पाहू शकता मित्रांनो, तिचा बच्चा मेलेला आहे मित्रांनो.
बच्चा मेला तिचा म्हणून.
15 लिटर दूध आहे तिला आता सध्या. 37,000ला व्यवहार झालेला आहे. दाताला किती आहे बरं?
पोऱ्या कड दाताला आहे.
कडदाताला आहे, कडदाताला आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. चांगले किती सांगितले होते भाऊनी?
50.
50 सांगितले होते. 37ला व्यवहार झाला. तुम्हाला व्यवहार पटला ना? भाऊला पण व्यवहार पटलेला आहे मित्रांनो. एकदम चांगल्या क्वालिटीची गाई आहे. तर पाहू शकता तुम्ही. कशा कशाच्या बोलीमध्ये दिलेली आहे?
अंगाच्या सडाच्या बोलीत आहे आणि चारा नाही घालला त्या बोलीत.
अंगाच्या साड्याच्या आणि चारा नाही खाल्ला त्याच्या बोलीत आहे, दुधाच्या बोलीत नाही.
दुधाच्या बोलीत कोणीच नाही राहत, पण हाय दूध तिला. 8 लिटर 10 लिटरच्या पुढे दूध देणार.
दुधाला आहे. हां, एका टायमाला, एका टायमाला,
10 लिटर पक्क आहे तिला. एका टायमाला कसं काय देईन दोन्ही टायमाला?
दोन्ही टायमाचं दूध आहे मित्रांनो तेवढं. पाहू शकता. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
9209 3560
9209 356044. चालेल मित्रांनो, अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. भाऊ, कोणते कोणते बाजार करता आपण?
लोणी काष्टी
लोणी, काष्टी, घोडेगाव, 3-4 बाजार करता मित्रांनो. जर घ्यायचे असेल कोणाला तर भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार बाबा, काय सांगितले बरी? 45 का? तपासून आहे का? पार्टी आहे का? दुधाला किती आहे? हां, 6-6 लिटर दूध आला आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. किती वंदा आहे बरं आता? तिसऱ्यांदा आहे का? दाताला किती आहे? दाताला हवारीला आहे. पाहू शकता मित्रांनो, तिसऱ्यांदा आहे आता आणि दाताला हवारीला आहे. 6-6 लिटर दूध बोलते येते, 12 लिटर दोन्ही टायमाचं. तर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर घोडे मार्केटमध्ये येऊन तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, काय सांगितलं बरं हिचे?
नमस्कार. हिचे का 75,000 रुपये.
सांगायला 75 आहे, द्यायला सांगा ना एक फायनल.
होईन ना मार. 70,000 देऊन टाकू.
70,000ला फायनल. पाहू शकतो मित्रांनो, 70,000ला फायनल बोलते. किती वंदा आहे आता?
दुसऱ्यांदा कारड आहे.
दुसऱ्यांदा कारवड आहे का? दाताला
दाताला दोन दाती.
दोन दात, दाताला आहे का? दाखवू शकतो का दात?
दोनच दाती काय ती काय पुणे अर्धा
पाहू शकतो मित्रांनो, दोन दात आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि गाभण आहे का? किती महिन्याची?
हा, 3 महिन्याची गाभण आहे. 3 महिन्याची गाभण आहे.
3 महिन्याची. 3 महिन्याची गाभण आहे मित्रांनो. दोन दात वासरी आहे.
3 महिन्याची गाभण.
3 महिन्याची गाभण आहे. 75 रुपये सांगते, पण त्यामध्ये पण कमी जास्त होईल.
10 लिटर दूध सध्या तिला.
10 लिटर दूध आहे मित्रांनो सध्या आता. जर घ्यायची असेल कोणाला तर घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. नमस्कार काका, काय सांगितले बरं हिचे? काय सांगितले?
किंमत काय सांगितली?
70,000.
70,000. गाभण आहे का?
हा, 5 महिने.
5 महिन्याची गाभण आहे का? दुधाला आहे का?
10 लिटर दूध.
आता सध्या 10 चालू आहे. पाहू शकतो मित्रांनो, 10 लिटर दूध बोलते ते. 70,000 रुपये सांगते, 5 महिन्याची गाभण आहे. किती वंदा आहे बरं आता? किती वंदा आहे?
दुसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? तिसऱ्यांदा वासरे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
वासरू एकदम क्वालिटीचं आहे.
जर असे जर घ्यायचे असेल तर तुम्हाला घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही घेऊ शकता मित्रांनो.
वासरू एकदम क्वालिटीचं आहे.